mumbai महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेत. भाजप नेते Prasad Lad यांनी ट्विट करत हे आरोप केलेत. mumbai महापालिकेतील त्या भ्रष्ट अतिरिक्त आयुक्ताला आवरा असं म्हणत लाड यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे. यासोबतच भ्रष्टाचाराचे सर्व रेकॉर्ड त्या अधिकाऱ्यानं तोडलेत असा आरोपही त्यांनी केलेला आहे. संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे सरकार अडचणीत येईल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर त्या भ्रष्ट अधिकाऱ्याची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय. केंद्र सरकारच्या इशाऱ्यानंतरही संबंधित अधिकारी पदावर कसा असा सवालही त्यांनी आपल्याच सरकारला विचारलाय.
काही ठिकाणी अधिकारी सरकारपेक्षा जेव्हा मोठे समजायला लागतात तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तेव्हाच त्यांचा गळा घोटला पाहिजे, या मानसिकतेतून आम्ही काम करतो. सर्वसामान्य जनतेसाठी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी काम करत असतात, पण जेव्हा अधिकारी सरकारपेक्षा मोठा समजायला लागतो तेव्हा त्याला घरची जागा दाखवली पाहिजे. ज्या अधिकाऱ्याबद्दल मी ट्विट केलं आहे त्याबद्दल मी माननीय महापालिका आयुक्तांशी बोललो, मुख्यमंत्री कार्यालयात इक्बाल चहल साहेबांशी देखील बोललो. यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि केंद्रातून प्रतिनियुक्ती आल्यानंतर 8 महिने प्रतिनियुक्ती संपल्यानंतर देखील सातत्याने इथे थांबायचं आणि मुख्यमंत्री माझ्या खिशात आहेत अशा प्रकारची बातवणी करणाऱ्या अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवण्याचं काम हे आज मी ट्विटच्या माध्यमातून केलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील मी बोलण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री तात्काळ कारवाई करून आजच त्याचा सर्व पदभार काढून घेतील आणि तात्काळ त्यांना त्यांच्या जागेवर पाठवतील अशी अपेक्षा आहे.
Zee 24 taas.